नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. रूपाली चाकणकर बिथरला, एकनाथ खडसेंचे जोरदार प्रत्युत्तर. माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी बांधली खासदार बळवंत वानखडेंना राखी. नवनीत राणांना धमकी देणाऱ्याला अटक करा, भाजप आणि युवा स्वाभिमानची मागणी. आणि वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकाळे यांचा राष्ट्रवादीला टोला. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. रूपाली चाकणकर बिथरले असून त्या निरर्थक आरोप करत सुटल्यात. माझा जावई दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी सीबीआय चौकशी करा असं म्हणत आमदार एकनाथ खडसे यांनी रूपाली चाकणकर यांनी केलेल्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल करून सांगावं, असं नाही खूप वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात, ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे. गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही, जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही, तोपर्यंत रुपालीताईला असो का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर सा शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना द्या जे समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील. मी जावयाचं समर्थन करणारा नाही, परंतु व्हाया रूपाने ताई अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये. पोलिसांनी यावं, गुन्हा नोंद करावा, कोण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं. यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे. रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला, जरा नाशिकच्या रे प्रकरणामध्ये जे बहात्तर अधिकारी अडकले आहेत त्याच्यामध्ये लक्ष घाला. तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटले की चौकशी करा. साताऱ्याची जे मला माहिती मिळाली, दोन माजी मंत्री वगैरे, कोणी माजी मंत्र्याचा पोरगा काय जे असेल अजून अधिकृत नाही, त्याच्याकडे जरा त्यांनी लक्ष घालावं.
आज रक्षाबंधनानिमित्त अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांना माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी राखी बांधली आहे. यावेळी वानखडे यांना संविधानाची प्रास्ताविका भेट देत यशोमती ठाकूर यांनी त्यांना भारतीय संविधानाचे रक्षण करण्याची भावना व्यक्त केली. खासदार वानखडे यांनी त्यांना याबाबत आश्वासित केलंय.
माझी बहीण यशोमतीताई यांनी दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा मला राखी बांधली आणि त्यामध्ये विशेष असं होतं की त्यांनी मला संविधानाची प्रत दिली. रक्षाबंधनाच्या निमित्तानं ती सप्रेम भेट दिली. म्हणजे त्यांना कदाचित असं अपेक्षित असेल की आपण सगळ्यांनी संविधानाचं रक्षण येणाऱ्या काळात केलं पाहिजे, हा त्यामागचा उदात्त हेतू होता.
माजी खासदार नवनीत राणा यांना धमकी देणारा युवक अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील असून त्याला शोधून कारवाई करावी अशी मागणी भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाकडून करण्यात आली आहे. आमची आरोपीला जशास तसे उत्तर देण्याची तयारी आहे, पण आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करून गप्प आहोत, त्यामुळे आरोपीला तातडीने अटक करा अशी मागणी भाजप आमदार प्रवीण तायडेंनी केली आहे.
दोन्ही राणा.
अ, स्टार प्रचारक असताना अ, त्यांना एक ईसा नामक अ, व्यक्तीने धमकीचा व्हिडिओ पाठवलेला आहे. आता त्या याच्या आधीसुद्धा त्यांना असा व्हिडिओ आलेला आहे. मी अ, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना म्हटलं, आम्ही आमच्या भाषेत त्याला उत्तर देऊ शकतो घरात घुसून, परंतु कायदा सुव्यवस्था पाहता आणि तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी, कारण तो काय दारू बा पिऊन होता का गांजा पिऊन होता हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही स- म- महिलेविरुद्ध वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. त्याची भाषा बघा की त्याला संस्कार कु- कुठल्या प्रकारचे आहे यातून दिसून येते. आणि भारतीय जनता पार्टी, युवा स्वाभिमान जे काही असेल, आम्ही सर्व मित्रपक्ष अ, त्यांच्यासोबत आहे. आणि आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीच्या आधी आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना एक संधी दे- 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 देण्यात या- म्हणजे आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक संधी देत आहोत. त्यानंतर आम्ही सुद्धा काही वेगळं पाऊल उचलू शकतो आणि भविष्यात अशा गोष्टी रोखल्या पाहिजे याच्यासाठी तुम्ही सुद्धा पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी नुकतीच वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्यावरती टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकाळे यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत. शरद पवार आणि अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम यांचे संबंध आहेत का, याचे उत्तर आधी शशिकांत शिंदे यांनी द्यावे अशी मागणी मोकाळे यांनी माध्यमांद्वारे केली आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली आणि त्यात दोन प्रश्न उपस्थित केले होते की शरद पवारांचे आणि कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचे संबंध आहेत की नाही हे त्यांनी जाहीर करावं. दुसरं, एक शासकीय दौऱ्याचा उल्लेख बाळासाहेबांनी त्यात केला होता, ज्यात शरद पवार हे भारतातून लंडन, लंडनमधून कॅलिफोर्निया, कॅलिफोर्नियातून लंडन, लंडनमधून दुबई, दुबईतून परत लंडन आणि पुन्हा भारत असा तो दौरा होता. त्या दौऱ्यादरम्यान दुबईमध्ये ते शरद पवारांची आणि दाऊद इब्राहिमची भेट झाली की नाही हा दुसरा प्रश्न बाळासाहेबांनी उपस्थित केला होता. त्याचं उत्तर अद्याप शरद पवारांनी दिलेलं नाही आहे. आमचं म्हणणं आहे की एकदाचं काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात जामिनावर बाहेर असलेला आरोपी विनोद गंगणे महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासोबत एका कार्यक्रमात दिसल्याने वाद निर्माण झालाय. यावरून खासदार ओमराजे निंबाळकर आणि त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्यात.
की ह्या प्रकरणात जे राणा पाटील सांगतायत की हे आम्ही उघडकीस आणलं, मला आपल्याला माहिती द्यायची आहे की मागची लोकसभेची निवडणूक होण्याच्या पूर्वी वर्षभरापासून राणा पाटलाला माहीत होतं की त्यांचा कार्यकर्ता ह्या ड्रग्सच्या आरी गेलाय, ह्या ड्रग्सच्या व्यवहारात आहे. असं असताना देखील लोकसभेची निवडणूक होण्याची वाट बघण्यात आली, विधानसभेची निवडणूक होण्याची वाट बघण्यात आली. त्याला कारण असं आहे की तो ड्रग्सच्या आरी गेलाय म्हणून राणा पाटलांनी स्वतः त्याला लोकसभेची निवडणूक सुरू व्हायच्या पूर्वी वर्षभर आधी त्यांच्याच नेरूळच्या दवाखान्यात नेलं, तिथून पुन्हा गुजरातच्या रिहॅबिलिटेशन रिहॅबिलिटेशन सेंटरला नेलं. याचा अर्थ त्यांना हे सगळं माहीत होतं.
आता काही लोकप्रतिनिधी जे आहेत ते स्वतःचा जो भाग आहे तिथे जे काही चुकीचं चाललंय ते दुरुस्त करण्याचं सोडून हे बाकीच्याच गोष्टी बोलत बसतात. त्याच्याबद्दलही मला जास्त बोलायचं नाही, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीने तुळजापूरमध्ये ॲक्शन घ्यायला लावली तशी इतर ठिकाणी कुठे कोणी घेतलेली नाही आहे. हे वास्तवसुद्धा जनतेसमोर मांडलं गेलं पाहिजे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचा आरोप केल्यानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. बिहारची निवडणूक तोंडावर असल्याने फेक नरेटिव्ह पसरवण्याचा उद्योग राहुल गांधींकडून सुरू आहे. निकालात शंका असेल तर त्यांनी पहिल्यांदा काँग्रेसच्या खासदारांचा राजीनामा घ्यावा असा टोला उदय सामंत यांनी लगावलाय.
हे बघा, बिहारची आता निवडणूक आलेली आहे, त्याच्यामुळं काहीतरी फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा सेट केला पाहिजे म्हणून हा सगळा उपद्व्याप सुरू आहे. लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये जे काही जिंकून आले ते योग्य आहेत ई ई व्ही एममधले. आता विधानसभेच्या निवडणुकीला ते योग्य नाही, त्याच्यामुळे एवढीच मोठी शंका असेल तर ते देखील लोकसभेला निवडून आलेले आहेत, ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत, त्यांनी पहिला राजीनामा द्यावा, त्यांच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि मग ही मुवमेंट सुरू करावी ना.
कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय असणाऱ्या महादेवी हत्तीण प्रकरणात पेटाने लुडबुड करू नये असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिलाय. महाराष्ट्र सरकार आणि वनतारा प्रशासनाने महादेवी हत्तीण परत देण्यासाठी सकारात्मकता दाखवली असून ते नांदणी मठासहित सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यासाठी प्रस्ताव तयार करतायत. त्यामुळे पेटाने यापासून लांब राहावं अशा शब्दात राजू शेट्टी यांनी पेटाला सुनावलंय.
महाराष्ट्र सरकारचं विधी आणि न्याय विभाग, वनतारा आणि नांदणी मठ यांचे वकील एकत्रित येऊन एक प्रस्ताव तयार करणार आहेत आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाची मान्यता घेऊन माधुरीला परत आणण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. सर्वोच्च न्यायालय माधुरीला परत पाठवत असताना तिच्या आरोग्याची काळजी घेणार आहेच. अशा परिस्थितीमध्ये पेटाला चोंबडेपणा करायचं काही कारण नाही. पेटाला कोणी विचारात घेतलं नाही म्हणून महाराष्ट्रात कुठंच माधुरीवर उपचार होणार नाहीत अशा प्रकारचे आखलेची तारे तोडायचं काही कारण नाही आहे. कारण पेटा या संस्थेनं सरळ सरळ माधुरीला मंदिरामध्ये ठेवायचं नाही अशी सुपारीच घेतलेली दिसते. एवढंच नव्हे तर कर्नाटकातल्या तीन आणि महाराष्ट्रातल्या अजून तीन मंदिरातल्या हत्तींना सुद्धा बाहेर काढायची सुपारी घेतलेली दिसते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते तथा गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. राजेंद्र जैन यांनी गोपूजा करत आजच्या दिवसाची सुरुवात केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, आरोग्य मेळावा आयोजित करण्यात आला असून गोंदियातील अनेक मान्यवरांनी जैन यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त मंदिर, गोशाला आणि अनेक कार्यक्रम शाळेमध्ये, स्कूलमध्ये आणि गोंदिया जिल्ह्यात जे आमचे सर्व जे प्रेमी आहे त्यांनी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले आहेत आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हे जे सर्व प्रेम करणारे लोक आहेत हे मोठी संख्यामध्ये मला आशीर्वाद देण्याकरिता इथे येत आहे. हेच माझ्या माझ्यासाठी एक गौरवची गोष्ट आहे.
बीडच्या परळी शहरातील नासरजंग साहब दर्ग्याची जमीन भूमाफियांनी हडप केल्याचा आरोप आंबेडकरी विचार मोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केला आहे. तलाठ्यांना हाताशी धरून खोटे दस्तावेज तयार केले असून त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी बापू यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे.
मी कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं. आंबेडकर विचार मोर्चाच्या वतीनं परळी येथे शहरामध्ये ऐतिहासिक दर्गा नासरजंग साहेब या दर्गाला काही भूमाफिया त्याला दवचण्याचा प्रयत्न करायला लागले होते. परवा दिवशी हे जमीन एकशे अठ्ठ्याहत्तर एकर आहे. त्या जमिनीवर बेकायदेशीर लोकांनी नावं लावले, बोगस दस्तावेज तयार करून बोगस दस्तावेज तयार करून लोकांनी नाव लावले. तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार साहेब, डेप्युटी कलेक्टर यांच्या मेहरबानीनं त्या लोकांनी सातबारावर नाव घेऊन त्या जमिनीला नगर परिषद परळी हे ह्या लोकाला पूर्ण मदत करायला लागली.
बीडच्या वडवणी तालुक्यातील निमगावमधील राजू माळी हा मुलगा दोन हजार सतरा पासून बेपत्ता होता. त्यानंतर आठ वर्षांनी बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेला तपासादरम्यान सदरील मुलाचा पुण्यात शोध लागला. त्याला बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात आणून आई वडिलांशी त्याची भेट घडवून आणली. यावेळी मुलाला पाहून आईचे अश्रू थांबत नसल्याचं पाहायला मिळालं. आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.